नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी, त्यासोबतच बाजारामध्ये भरपूर असे आंबे यायला सुरुवात झाली आहे. याच आमरसाचा वापर करून आज आपण एकदम नवीन पद्धतीचे उकडीचे मोदक बनवूया. चला तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी सारण बनवण्यासाठी तुम्हाला मी साहित्य सांगत आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी आंब्याचे तुकडे घेतलेले आहेत, त्यानंतर 10 ते 15 काजू बदाम, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवलेला आहे कढाई. कढाईमध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे. त्यानंतर हे तूप छान असं तापलं की मध्यम आचेवरती खोबऱ्याचा किस, काजू बदाम मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे आणि या तुपामध्ये आपण ते 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती परतून घेऊया. थोडासा लाल रंग किंवा थोडासा वास यायला लागला की समजून घ्यायचं आपलं हे खोबरं आणि काजू बदाम छान असे भाजले गेले आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो गूळ बारीक करून घेतलेला आहे, तुम्ही इथं गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. मी इथं सुरीने बारीक करून घेतलेला आहे, तो गूळ ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. 1 मिनटं मध्यम आचेवरती हा गूळ छान असा ह्याच्यामध्ये परतून घेऊया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक वाटी जे तुम्हाला दाखवले होते आंब्याचे बारीक तुकडे करून घेतले होते साल काढून, तर ते मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, म्हणजेच त्याचा आमरस बनवून घेतलेला आहे पाणी न टाकता. त्यानंतर हा आमरस याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि 1 ते 2 मिनिटांमध्येच बघू शकता हे मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. तर इथं आमरसामध्ये पाणी न वापरता आमरस तयार करून घ्या, जेणेकरून या सारणाची चवसुद्धा छान येते, त्यासोबतच सारण पातळसुद्धा होत नाही. 1 ते 2 मिनिटांमध्येच हे सारण छान असं घट्ट झालं आहे. त्यानंतर थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊया. सारण थंड होतंय तोपर्यंत उकडीचे मोदक बनवण्यासाठी पीठ उकडून घेऊया. तर इथं एक छोटी वाटी इथं पाणी घेतलेलं आहे, त्याच वाटीने एक वाटी इथं आंब्याचे बारीक तुकडे करून घेतले, ते आमरस म्हणजे इथं पाणी न टाकता मिक्सरमध्ये आमरस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर हा आमरस पण ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चिमूटभर आपण टाकायचं आहे मीठ आणि त्यानंतर परत एकदा चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आमरस छान असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस अगदी मोठ्या आचेवरती ठेवायचा आहे आणि ह्याला उकळी येईपर्यंत छान असे एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया एक चमचा साजूक तूप. साजूक तूप टाकल्यानंतर बघू शकता छान असं हे मिक्स करून घेऊया परत एकदा आणि याला छान अशी उकळी आली की ह्याच्यामध्ये टाकूया आपण तांदळाचं पीठ, मिक्स करून घेणार आहोत.
तर इथं बघू शकता याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एकाच हाताने तांदळाचं पीठ टाकायचे आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने हे पीठ लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि ह्या स्टेजवरती म्हणजे जेव्हा आपण तांदळाचं पीठ ह्यामध्ये मिक्स करत आहोत त्यावेळेस गॅस अगदी स्लो टू मीडियम ठेवायचा आहे, मध्यम आचेवरती किंवा एकदमच बारीक करून ठेवा. त्यानंतर बघा हे तांदळाचं पीठ पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, पूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता पूर्ण तांदळाचं पीठ इथं आपलं तयार तर झालंय. ह्याच्यामध्ये आता ह्यावरती ठेवूया झाकण. 10 ते 15 मिनटं गॅस बंद करायचा आहे, मग झाकण ठेवूया. त्यानंतर इथं पुढची तयारी करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे चाळण आणि इथं केळीचे पानं उपलब्ध आहे तर केळीचे पानं स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर ह्याला साजूक तूप लावून घेऊया. तर इथं साजूक तूप हाताच्या साहाय्याने या केळीच्या पानांना मी लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे केळीचे पानं नसतील तर तुम्ही चाळणीला सुद्धा तेल किंवा तूप लावून घेतलं तरीही चालेल, किंवा एखादा बटर पेपर टाकला ना चाळणीमध्ये तरीही चालेल. त्यानंतर इथं जे आपण पीठ कढईमध्ये उकडून घेतलं होतं ते ताटामध्ये काढून घेऊया आणि याला आपण छान असं मळून घेऊया. त्यानंतर हे आपण जे कढईमध्ये पीठ घेतलं होतं ते पीठ या ताटामध्ये पूर्ण मी काढून घेतलेलं आहे, जे आपण पीठ उकडून घेतलं आहे. आता त्यानंतर हे पीठ गरम आहे तेव्हाच मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं हाताला चटके बसू नये यासाठी इथं मॅशर घेतलेला आहे, जेणेकरून ह्या तांदळाच्या पिठामध्ये जे काही थोड्याशा गिटोळ्या राहिल्या असतील ना त्या पण निघून जातील, बारीक होतील. तर इथं पीठ पण गरम आहे त्यासाठी इथं लगेच मळून घेऊया. थंड झाल्यानंतर ह्या पिठामधील गिठोळ्या मोडल्या जात नाही, तर इथं त्यासाठी इथं मॅशरचा वापर केला आहे आणि गरम आहे तोच पीठ मळून घेऊया. त्यानंतर इथं मॅशरने पूर्णपणे पीठ छान असं बारीक करून घेतल्यानंतर इथं ताटामध्ये हे पीठ आता आपण हाताने मळून घेऊया. एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे आणि ताटाला सुद्धा चिकटलेलं जे पीठ आहे ना चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया. परत 1 ते 2 मिनटं छान असं हे कणिक आपण मऊसूत असं मळून घेऊया. बघू शकता आपलं कणिक तयार झालं आहे आणि एकाच आकाराचे पेढ्याच्या आकार एवढे इथं मी इथं गोळे तयार करून घेतलेले आहे. आता पोळपाटावरती एक केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानाला पण मी पुन्हा एकदा साजूक तूप थोडंसं लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती मी इथं एक लाटी घेतलेली आहे त्याच कणकेची. त्यानंतर इथं लाटण्याच्या साहाय्याने ही लाटी पुरीच्या आकार एवढी पण त्यापेक्षा थोडीशी लहान अशी मी इथं लाटून घेतलेली आहे, मध्यम आकारामध्ये, म्हणजे खूप जाड पण नाही खूप पातळ पण नाही. तर इथं बघू शकता जर तुम्हाला लाटण्याने नाही जमलं तर तुम्ही हाताने सुद्धा असं या केळीच्या पानावरती थापून घेऊ शकता. तर इथं बघा त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि एका हाताच्या बोटावरती मी ही लाटी घेतलेली आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथं मोदकाला या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. इथं आपण इथं कळ्या तयार करून घेऊया.
तर इथं दुसऱ्या हातांच्या बोटाच्या साह्याने, एका हाताच्या अंगठ्याच्या साह्याने आणि दुसऱ्या हाताच्या त्या बोटाच्या साह्याने इथं मी बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं मोदकाला कळ्या पाडून घेतलेला आहे. तुम्ही हव्या तशा आकारामध्ये मोदकांना कळ्यांचा आकार देऊ शकता. तर मी इथे मला जशा जमल्यात तशा मी इथं मोदकाला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर इथं मोदकाच्या कळ्या बघा 6 अशा पाकळ्या मी तयार करून घेतल्या आणि याचप्रमाणे म्हणजे याच सारख्या पूर्ण अशा मोदकाला पाकळ्या पाडून घेतल्या आणि अशाच प्रकारे सर्व मोदक मी इथं भरून घेतलेले आहे, सारण भरून तयार करून घेतलेलं आहे. सर्व मोदक मी इथं चाळणीमध्ये सेट करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे की गॅसवरती मी इथं खाली पातेल्यामध्ये ठेवलं आहे पाणी. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच यावरती उकडीची चाळण ठेवायची आहे, या मोदकाची चाळण, आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं आपण हे मोदक उकडून घेऊया मध्यम आचेवरती. तर इथं बघू शकता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत, आपले हे मोदक उकडून तयार झालेले आहेत. थंड झाल्यानंतर बघू शकता आपले हे उकडीचे मोदक आता खाण्यासाठी तयार आहेत. तर मंडळी, आज आहे गणेश चतुर्थी आणि त्यासोबतच बाजारामध्ये भरपूर असे आंबे यायला सुरुवात झालेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जो उपलब्ध होईल तो आंबा तुम्ही इथं आमरस म्हणजेच बनवण्यासाठी इथं वापरू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा जर जास्त गोड असेल तर तुम्ही याच्यामध्ये गुळाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवू शकता. आणि त्यानंतर इथं तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी न टाकता आपण इथं आमरस म्हणजे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर इथं पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तर इथं सर्व असे आपले उकडीचे मोदक थंड झाले आहेत, तयार झाले आहेत. आज आहे गणेश चतुर्थी, तर तुम्हीही असे उकडीचे मोदक नक्की बनवून बघा. आजची तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया असं एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.